विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे smart learning with Sontakke sir या YouTube Channel मध्ये. आज आपण इयत्ता 10वी विषय गणित भाग 2 मधील पाचवे प्रकरण निर्देशक भूमिती या प्रकरणातील प्रस्तावना आणि अंतराचे सूत्र हे घटक अभ्यासणार आहोत. चला तर मग सुरुवातीला आपण संख्या रेषेवरील दोन बिंदूतील अंतर हा घटक पाहू. आपल्याला माहिती आहे, जर बिंदू A आणि B यांचे निर्देशक x1 आणि x2 असतील आणि x2 हा जर x1 पेक्षा मोठा असेल तर रेषाखंड AB ची लांबी म्हणजेच आपण काय करतो, मोठ्या निर्देशकातून लहान निर्देशक काय करतो, वजा करतो. म्हणजेच डिस्टन्स ऑफ AB बिंदू A आणि B मधील अंतर. आता या ठिकाणी मोठा निर्देशक कोणता आहे, x2 आणि लहान निर्देशक कोणता आहे, x1. म्हणून x2 वजा x1 हे आपण मागील इयत्तेत अभ्यासलेलं आहे. आता आपण एक उदाहरण पाहू. पहा, आकृतीमध्ये P, Q आणि R बिंदूचे निर्देशक अनुक्रमे -1, -5, 4 आहे. तर रेख PQ, रेख QR यांची लांबी काढा. आता या ठिकाणी आपण जर पाहिलं की Q चा निर्देशक -5 आहे, P चा निर्देशक -1 आहे आणि O चा निर्देशक किती आहे, 0, R चा निर्देशक 4 आहे. आपल्याला PQ ची लांबी विचारलेली आहे, म्हणून P आणि Q मध्ये मोठा निर्देशक कोणता आहे, -1 हा P चा निर्देशक -1 हा काय आहे, मोठा आहे आणि Q चा निर्देशक -5 हा काय आहे, लहान आहे. म्हणून डिस्टन्स ऑफ PQ काढत असताना -1 वजा -5 या पद्धतीने आपण ते काढू. म्हणून डिस्टन्स ऑफ PQ बरोबर -1 वजा -5 बरोबर हे ऋण ऋण काय झाले या ठिकाणी, धन झाले. म्हणून ऋण 1 अधिक 5 बरोबर 4. म्हणून P आणि Q बिंदू मधील अंतर किती आलं, 4 आलं. तसंच डिस्टन्स ऑफ QR बरोबर 4 वजा -5 बरोबर 4 अधिक 5 बरोबर 9. कारण ऋण ऋण काय झाले या ठिकाणी पण धन झाले. 5 आणि 4 किती आले, 9 आले. म्हणजे बिंदू Q आणि R मधील अंतर किती आलं, 9 आलं. हीच संकल्पना वापरून आपण XY प्रतलातील एकाच अक्षावर असणाऱ्या दोन बिंदूंमधील अंतर काढणार आहोत. चला तर मग एकाच अक्षावरील दोन बिंदूतील अंतर काढणे हा घटक अभ्यासू. एकाच अक्षावरील दोन भिन्न बिंदू म्हणजे एकाच संख्या रेषेवरील दोन बिंदू होत. तसंच एक्स अक्षावरील प्रत्येक बिंदूचे y निर्देशक 0, उदाहरणार्थ 1 0, आणि y अक्षावरील प्रत्येक बिंदूचे x निर्देशक 0, उदाहरणार्थ 0 1 असे असतात, हे आपल्याला माहीत आहे. म्हणजे x अक्षावरील प्रत्येक बिंदूचे y निर्देशक काय असतात? 0 असतात आणि y अक्षावरील प्रत्येक बिंदूचे x निर्देशक काय असतात? 0 असतात. हे आपण मागील इयत्तेमध्ये x अक्षाचे समीकरण आणि y अक्षाचे समीकरण यामध्ये अभ्यासलेलं आहे. तसंच x अक्षाचा ऋण निर्देशक दाखवणारा भाग किरण OX dash आहे. आता आकृतीमध्ये पहा, हा x अक्ष आहे आणि हा y अक्ष आहे. यामध्ये OX हा धन अक्ष आहे आणि OX dash हा काय आहे? ऋण अक्ष आहे. तसंच y अक्षाचा ऋण निर्देशक दाखवणारा भाग किरण OY dash ने दाखवलेला आहे. हा y अक्षाचा OY हा धन अक्ष आहे किंवा धन भाग आहे आणि OY dash हा y अक्षाचा काय आहे? ऋण भाग आहे. आपण सुरुवातीला x अक्षावरील दोन बिंदूतील अंतर काढणे पाहू बा. आकृतीमध्ये x आणि y अक्ष बिंदू O मध्ये छेदतात, म्हणजे O हा काय आहे? आरंभ बिंदू आहे. आता आकृतीमध्ये आपण दोन बिंदू घेऊ, A of x1 0 आणि B of x2 0 हे दोन बिंदू x अक्षावर असे आहेत की x2 हा काय आहे? मोठा आहे. आकृतीत बिंदू A आणि बिंदू B हे दाखवलेले आहेत की त्यांचे निर्देशक x1 0 आणि x2 0 हे आहेत. आपल्याला आता बिंदू A आणि B मधील अंतर काढायचं आहे. बिंदू B चा निर्देशक x2 हा काय आहे? मोठा आहे x1 पेक्षा, म्हणून या दोन बिंदू मधील अंतर काय येईल? x2 वजा x1. हेच आपण कसं लिहायचं ते पाहू. म्हणून डिस्टन्स ऑफ AB आकृतीत ते अंतर लाल रंगाने दाखवलेलं आहे, बरोबर x2 वजा x1. तसंच y अक्षावरील दोन बिंदूतील अंतर काढणे. आता यामध्ये आपण x अक्षावरील दोन बिंदूतील अंतर काढलं, ते किती आलं? x2 वजा x1 या दोन बिंदूंच्या संदर्भात. तेच आता आपण y अक्षावर जर दोन बिंदू असतील तर त्यांचं अंतर कसं काढायचं ते आपण पाहू. आकृतीत P of 0y आणि Q of 0y2 हे दोन बिंदू y अक्षावर असे आहेत की y2 हा काय आहे? y1 पेक्षा मोठा आहे. आकृतीत P हा बिंदू दाखवलेला आहे की ज्याचा निर्देशक 0 y1 आणि Q हा बिंदू की ज्याचा निर्देशक 0 y2 आहे.
म्हणून या दोन बिंदूमधील अंतर P आणि Q मधील अंतर, आता यामध्ये Y2 हा कसा आहे? मोठा आहे आणि Y1 कसा आहे? लहान आहे. कारण आपण जर खालून अंक मोजत गेलो तर वरच्या बाजूने काय होतात? वाढत वाढत जातात, म्हणून Y2 कसा आहे? मोठा आहे. म्हणून मोठा निर्देशक वजा लहान निर्देशक, ते अंतर किती येईल? Y2 वजा Y1. म्हणून डिस्टन्स ऑफ PQ, आकृतीमध्ये पहा, डिस्टन्स ऑफ PQ हे अंतर काळ्या रंगाने दाखवलेलं आहे, बरोबर काय काढलं आपण? Y2 वजा Y1. यानंतर दोन बिंदूंना जोडणारा XY प्रतलातील रेषाखंड एखाद्या अक्षाला समांतर असेल तर त्या दोन बिंदूतील अंतर आपल्याला काढायची आहे. आपण काय केलं होतं अगोदर? अक्षावरील बिंदूतील अंतर काढलं होतं, परंतु जर दोन बिंदू एक्स अक्षाला किंवा वाय अक्षाला समांतर असतील तर त्यांच्यातील अंतर कसं काढायचं हे आता आपण पाहू. सुरुवातीला आपण एक्स अक्षाला समांतर असेल तर त्या बिंदूचं अंतर कसं काढायचं हा घटक पाहू. आपण सुरुवातीला आकृती काढू की ज्यामध्ये एक्स आणि वाय हे अक्ष दाखवलेले आहेत. त्यामध्ये बिंदू ए आणि बी असे दोन बिंदू घेऊ की ते कसे आहेत? एक्स अक्षाला समांतर आहेत. मग आकृतीत रेख AB हा एक्स अक्षाला समांतर आहे की ज्यांचे निर्देशक ए चे निर्देशक x1 y1 आणि बी चे निर्देशक x2 y1 आहेत. आता या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर ए चा वाय निर्देशक आणि बी चा वाय निर्देशक कसा आहे? समान आहे. म्हणून बिंदू ए व बिंदू बी चे वाय निर्देशक समान आहेत. आता आपण रेख AL आणि रेख BM हे एक्स अक्षाला लंब काढू. आकृतीमध्ये AL हा एक्स अक्षाला L या ठिकाणी लंब आहे. बिंदू L चे निर्देशक x1 0 होतील, कारण हे अंतर किती आहे? x1 आहे आणि वाय अक्षाला इथं निर्देशक किती असतात? आरंभ बिंदूचे 0 0 असतात, म्हणून L चे निर्देशक किती झाले? x1 0. तसंच बिंदू बी मधून आपण काय करणार आहोत? एक्स अक्षाला लंब काढणार आहोत की जो काय होतो एक्स अक्षाला एम मध्ये लंब आहे, त्याचे निर्देशक x2 0 येतील, कारण एक्स अक्षावरील प्रत्येक बिंदूचा वाय निर्देशक काय असतो? 0 असतो. आता आकृतीमध्ये जर पाहिलं तर चौकोन ABML हा काय आहे? आयत आहे. आकृतीत तो निळ्या रंगाने दाखवलेला आहे. आपल्याला माहिती आहे की आयताच्या समोरासमोरील बाजू काय असतात? एकरूप असतात, म्हणून AB बरोबर काय येईल? LM. आकृतीत त्या बाजू काळ्या रंगाने दाखवलेल्या आहेत. आता आपल्याला माहिती आहे की LM म्हणजे हे दोन बिंदू कसे आहेत? अक्षावर आहेत. म्हणजे त्या दोन बिंदूमधील अंतर आपण या अगोदर काढलं, ते किती आलं? x2 वजा x1. म्हणजे x2 वजा x1 हे कशातलं अंतर येईल? LM मधील अंतर येईल. परंतु LM मधील अंतर म्हणजेच काय झालं? AB तील अंतर झालं. म्हणजेच काय, जर एखादा रेषाखंड x अक्षाला समांतर असेल तर त्याचे निर्देशक काय येतील? x2 वजा x1. परंतु LM बरोबर x2 वजा x1 आकृतीत x2 वजा x1 दाखवलेले आहेत, म्हणून डिस्टन्स ऑफ AB बरोबर x2 वजा x1. आकृतीत दोन बिंदूमधील अंतर हे लाल रंगाने दाखवलेलं आहे, x2 वजा x1. हे झालं. जर दोन बिंदूंना जोडणारा रेषाखंड हा x अक्षाला समांतर असेल तर त्या दोन बिंदूमधील अंतर. आता आपण दोन बिंदूंना जोडणारा रेषाखंड जर y अक्षाला समांतर असेल तर त्या दोन बिंदूंमधील अंतर काढण्यासाठी आपण एक छोटीशी आकृती पाहणार आहोत. पहा की ज्यामध्ये x अक्ष आणि y अक्ष दाखवलेला आहे. यामध्ये बिंदू P आणि Q यांना जोडणारा रेषाखंड हा y अक्षाला कसा आहे? समांतर आहे. आकृतीत रेख PQ हा y अक्षाला समांतर आहे की ज्याचे निर्देशक म्हणजे बिंदू P चे निर्देशक x1 y2 आणि बिंदू Q चे निर्देशक x1 y1 हे आहेत. आता या ठिकाणी पहा की बिंदू P आणि Q चा x निर्देशक कसा आहे? समान आहे, कारण तो काय आहे? Y अक्षाला समांतर आहे. म्हणून बिंदू P व बिंदू Q चे x निर्देशक काय आहेत? समान आहेत. यानंतर आपण रेख PR आणि रेख QS हे Y अक्षाला लंब काढणार आहोत. आकृतीत PR हा Y अक्षाला काय आहे? लंब आहे आणि R चे निर्देशक 0 y2 हे आहेत. तसंच आपण QS हा Y अक्षाला लंब काढणार आहोत की ज्यामध्ये S चे निर्देशक हे 0 y1 हे आहे. आता या ठिकाणी पहा की PQSR हा काय झाला? आयत झाला. म्हणून चौकोन PQSR हा काय आहे? आयत आहे. आकृतीत तो निळ्या रंगाने दाखवलेला आहे. म्हणून PQ बरोबर RS. आयताच्या समोरासमोरील बाजू काय असतात? एकरूप असतात. आकृतीत त्या बाजू काळ्या रंगाने दाखवलेल्या आहेत. परंतु RS बरोबर Y2 वजा Y1, कारण मोठ्या निर्देशकातून लहान निर्देशक काय केला? वजा केला. ते झालं RS चं अंतर की जे आकृतीमध्ये Y2 वजा Y1 हे दाखवलेलं आहे. म्हणून डिस्टन्स ऑफ PQ, PQ मधील अंतर किती येईल? Y2 वजा Y1. आकृतीत ते लाल रंगाने दाखवलेलं आहे. यानंतर आपण अंतराचे सूत्र हा घटक अभ्यासणार आहोत. पहा, यासाठी आपण सुरुवातीला आकृतीमध्ये x अक्ष आणि y अक्ष
एकमेकांना O बिंदूमध्ये छेदतात की जो त्यांचा काय आहे, आरंभ बिंदू आहे. आता आपण काय पाहिलं, जर बिंदू x अक्षावर असतील तर त्यामधील अंतर, जर बिंदू y अक्षावर असतील तर त्या दोन बिंदूमधील अंतर.
जर दोन बिंदूंना जोडणारा रेषाखंड हा x अक्षाला समांतर असेल किंवा y अक्षाला समांतर असेल तर त्या दोन बिंदूंमधील अंतर कसं काढायचं ते आपण पाहिलं. परंतु आता आपण असे दोन बिंदू घेणार आहोत की जे x अक्षाला आणि y अक्षाला समांतर नाहीयेत, परंतु ते XY या प्रतलात आहेत. आकृतीमध्ये A x1 y1 आणि B x2 y2 हे XY प्रतलातील कोणतेही दोन बिंदू आहेत.
आकृतीत बिंदू A चे निर्देशक x1 y1 तसंच बिंदू B चे निर्देशक x2 y2 हे दाखवलेले आहेत. आता या दोन बिंदूंना जोडणारा रेषाखंड किंवा या दोन बिंदूमधील अंतर आपल्याला काढायचं आहे. त्यासाठी आपण बिंदू B मधून BP
हा x अक्षावर लंब काढू. आकृतीत BP हा x अक्षाला काय आहे, लंब आहे. तसंच बिंदू A मधून AD हा रेघ BP वर लंब काढू. आता आपण B मधून x ला BP लंब काढला. आता A मधून आपल्याला काय करायचं आहे, BP ला लंब काढायचा आहे. आकृतीत तो AD हा लंब दाखवलेला आहे. आता आकृतीमध्ये पहा की BD ही जी रेषा आहे ही कशी आहे, y अक्षाला समांतर आहे आणि AD ही रेषा कशी आहे, x अक्षाला समांतर आहे. मग आपल्याला D या बिंदूचे निर्देशक काय येतील, याचा x निर्देशक काय असेल,
x2, कारण हे कसे आहे, समांतर आहे. तसंच याचा y निर्देशक काय असणार आहे, y1 या पद्धतीने. म्हणजेच आपण आता D बिंदूचे निर्देशक काढू. रेघ BP हा y अक्षाला समांतर आहे म्हणून बिंदू D चा x निर्देशक 2 आहे. आकृतीत तो लाल रंगाने दाखवलेला आहे. तसंच रेघ AD हा x अक्षाला समांतर आहे म्हणून बिंदू D चा y निर्देशक काय होईल, y1 होईल. आकृतीत तो निर्देशक लाल रंगाने दाखवलेला आहे. आता आपण बिंदू AD म्हणजे रेषाखंड AD आणि BD चं अंतर काढू पहा. आता या ठिकाणी पहा, AD चं अंतर काढताना मोठ्या निर्देशकातून
काय करतो आपण, लहान निर्देशक वजा करतो, म्हणजे हे अंतर येईल x2 वजा x1 आणि BD चं अंतर काय येईल, y2 वजा y1 मोठ्या निर्देशकातून.
लहान निर्देशक काय करतो आपण? वजा करतो. म्हणून AD बरोबर डिस्टन्स ऑफ AD बरोबर काय येईल ते x2 वजा x1. आकृतीत ते निळ्या रंगाने दाखवलेलं आहे. तसंच BD बरोबर डिस्टन्स ऑफ BD बरोबर y2 वजा y1 हे अंतर आकृतीत निळ्या रंगाने दाखवलेलं आहे. आता आपण त्रिकोण ABD या काटकोन त्रिकोणात पायथागोरसच्या प्रमेयानुसार आकृतीत तो काटकोन त्रिकोण गुलाबी रंगाने दाखवलेला आहे. पायथागोरसच्या प्रमेयानुसार काय येईल? AB वर्ग बरोबर AD वर्ग अधिक BD वर्ग. आता या ठिकाणी आपण AD ची आणि BD ची किंमत काढलेली आहे, ती किंमत त्यामध्ये ठेवू. म्हणून AB वर्ग बरोबर x2 वजा x1 कंसाचा वर्ग अधिक y2 वजा y1 कंसाचा वर्ग. म्हणजे या ठिकाणी आपण काय केलं, फक्त AD ची आणि BD ची किंमत ठेवली. आपल्याला काय करायचंय आता? AB चं अंतर काढायचं आहे. म्हणून दोन्ही बाजूचं वर्गमूळ घेऊ. AB बरोबर वर्गमुळात x2 वजा x1 वर्ग अधिक y2 वजा y1 कंसाचा वर्ग. या निष्कर्षाला अंतराचे सूत्र असे म्हणतात. म्हणजेच AB बरोबर वर्गमुळात x2 वजा x1 कंसाचा वर्ग अधिक कंसात y2 वजा y1 कंसाचा वर्ग, यालाच अंतराचे सूत्र असे म्हणतात. यानंतर आपण काही गोष्टी लक्षात ठेवूयात पहा. त्यामध्ये पहिले आहे आरंभ बिंदू O चे निर्देशक 0 0 असतात, म्हणून बिंदू P चे निर्देशक XY असतील तर डिस्टन्स ऑफ OP बरोबर काय होईल? वर्गमुळात x2 वजा x1 कंसाचा वर्ग. म्हणजे जर आरंभ बिंदूचे निर्देशक 0 0 असतील तर. तसंच P of x1 y1, Q of x2 y2 हे दोन बिंदू XY या प्रतलावर असतील तर डिस्टन्स ऑफ PQ बरोबर वर्गमुळात x2 वजा x1 कंसाचा वर्ग अधिक y2 वजा y1 कंसाचा वर्ग. म्हणजेच जर आपण त्या दोन्ही बाजूचा वर्ग केला, PQ वर्ग बरोबर कंसात x2 वजा x1 कंसाचा वर्ग अधिक y2 वजा y1 कंसाचा वर्ग.